अश्विन शुक्ल प्रतिपदा या तिथीवरती आपण दरवर्षी घटस्थापना ही करत असतो. यावर्षी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोबर रोजी आहे. म्हणजे तीन ऑक्टोबर पासून तर पुढचे नऊ दिवस आपण देवीची नवरात्रीमध्ये सेवा उपासना ही करतो. देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांचं पूजन नवरात्रीमध्ये केलं जातं. नवरात्री सुरू होणार आहे त्या अगोदर आपल्याला अनेक गोष्टी करायच्या असतात. म्हणजे आपण आपलं घर स्वच्छता करतो. घरामध्ये मी अगोदरही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे की घरामध्ये नवरात्रीच्या सुरू होण्या अगोदर आपण कुठले कुठले हे बदल हे केले पाहिजे, कुठल्या कुठल्या वस्तू ह्या आपण आपल्या घरातून काढून टाकल्या पाहिजे. प्रत्येक जी वस्तू असते त्या प्रत्येक वस्तूमध्ये तिची एक एनर्जी असते, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. तर ज्या निगेटिव्ह वस्तू म्हणजे आता ज्या गोष्टीमुळे निगेटिव्हिटी पसरते त्या वस्तू आपल्याला काढून टाकायच्या आहेत. परंतु ज्या वस्तूमुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये निर्माण होतील, अशा गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या असतात. आपल्या प्रत्येकाला असं वाटत असते की देवांची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी, कुलस्वामिनीची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी. जर आपण आपल्या घरामध्ये काही चेंजेस केले, काही गोष्टी आणल्या तर नक्कीच या सगळ्या गोष्टी घडून येतात. म्हणजे आता आपण आपल्या नवरात्री म्हणजे दिवाळी दसऱ्यामध्ये जशी आपण साफसफाई करत असतो तर काही गोष्टी आपण घरामध्ये जाणून बुजून आणतो, काही गोष्टीमध्ये बदल करत असतो. तर ह्या गोष्टी आपण यासाठीच करत असतो की आपल्या घरामध्ये सतत पॉझिटिव्ह वातावरण राहील, पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होईल, प्रसन्नता राहील. आणि अशा जिथं जे घर स्वच्छ असते, नीटनेटकं असते, त्या घरामध्ये काही गोष्टी पाळल्या जातात, तिथे देखील देवतांचा वास हा असतोच. प्रत्येकाला असं वाटतं की देवांची देव देवतांची कृपा आपल्या घरावरती राहावी, आपली कुलस्वामिनीची कृपा आपल्यावरती राहावी. तर त्यासाठी आपल्याला आवर्जून काही बदल करावे लागतात. म्हणजे काही गोष्टी आपल्या घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत, तसंच काही गोष्टी आपल्याला आपल्या घरामध्ये देखील घेऊन यायच्या आहेत. या गोष्टी मी जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्ही त्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आणू शकता किंवा नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर देखील तुम्ही आणू शकता. नवरात्रीचे एक दोन दिवस देखील तुम्ही त्या गोष्टी आणून घेऊ शकता. सध्या पितृपक्ष चालू आहे, तुम्ही पितृपक्षामध्येही त्या गोष्टी आणू शकता आणि त्याची स्थापनाही नंतर करू शकता. किंवा नवरात्रीच्या काळामध्ये नऊ दिवस हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अत्यंत शुभ दिवस आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये देखील तुम्ही त्या वस्तू घरात मध्ये तुम्ही तुमच्या घेऊन येऊ शकता. आपण जर का ह्या वस्तू आपल्या घरामध्ये आणल्या तर आपल्या घरामध्ये नक्कीच बदल होणार आहे, प्रसन्नतेचं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होणार आहे. आपण बघा घराची साफसफाई करत असतो, स्वच्छता करत असतो, घरामध्ये शोभेच्या वस्तू लावत असतो, तर ह्या यासाठीच लावत असतो की आपल्याला आपल्या घरात आल्याच्या नंतर आपल्याला प्रसन्नता वाटेल. तिथे आपलं घर हे आपण आता बाहेर कुठे जरी गेलो तरी आपल्याला आपल्या घरी आल्याच्या नंतरच रिलॅक्स वाटते. म्हणजे आपण कुठे जरी गेलो जगाच्या पाठीवर, परंतु आपलं घर हे असं असते की घरात आल्याच्या नंतर माणूस अगदी रिलॅक्स होऊन जातो, प्रसन्नता येते आपल्यामध्ये. तर त्यासाठीच ह्या गोष्टीमध्ये त्यासाठीच आपल्याला काही गोष्टीचे बदल हे करायचे असतात. तर या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये आणल्यामुळे घराची शोभा तर वाढणारच आहे, त्यासोबतच जे काही पॉझिटिव्ह बदल आपल्या लाईफमध्ये होणार आहे, अगदी छोट्या छोट्याच गोष्टी असतात, काही महाग देखील नाही, परंतु याने देखील आपल्या जीवनामध्ये अनेक पॉझिटिव्ह बदल हे घडत असतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तर नवरात्रीमध्ये तुम्ही नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर आणा किंवा नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही या गोष्टी तुम्ही तुमच्या घरामध्ये आणू शकता.
घरामध्ये जर का तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र नक्की घेऊन या आणि श्रीयंत्र घरात आणल्याच्या नंतर श्रीयंत्रावरती रोज कुंकुमार्चन हे करावं. म्हणजे आपण आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करतो त्यावरती कुंकुमार्चन हे केलं पाहिजे. यामुळे लक्ष्मी स्थिर व्हायला मदत होते. श्रीयंत्र हे अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही श्रीयंत्र हे नक्की घेऊन या. म्हणजे तुमच्याकडे जर अगोदर असेल तर काही आणायची गरज नाही, परंतु ज्यांच्याकडे नसेल त्यांनी या नवरात्रीमध्ये तुम्ही ते आणून घेऊ शकता. नवरात्रीमध्ये शुभ नऊ दिवस हे शुभच असतात. कधीही तुम्ही त्या श्रीयंत्राची स्थापना ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे कमळगट्ट्याची माळ. कमळगट्ट्याची माळ देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. कमळगट्ट्याची माळ म्हणजे जे बिया असतात त्या कमळांच्या फुलांच्याच बिया असतात, तर ती कमळगट्ट्याची माळ देखील तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि कमळगट्ट्याची माळ तुम्हाला मी कमळगट्ट्याची माळ दाखवते ऍक्च्युली कशी असते. तर ही आहे कमळगट्ट्याची माळ. यामध्ये एकशे आठ मणी असतात आणि ही जी कमळगट्ट्याची माळ आहे, हे जे मणी आहेत हे कमळाच्या बियापासून बनलेले असतात. त्यामुळे कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आपण रोज कमळाचं फुले माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही कमळगट्ट्याची माळ घेऊन या आणि जेव्हाही तुम्ही माता लक्ष्मीचा जप कराल तेव्हा कमळगट्ट्याच्या माळेवरती जर का आपण माता लक्ष्मीच्या मंत्राचा जर जप केला तर आपल्याला त्याचा प्रभाव हा चांगल्या प्रकारे मिळतो. म्हणजे तुम्ही देवीचा कुठल्याही मंत्राचा जप तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवरती करू शकता. तर कमळगट्ट्याची माळ घेऊन या. त्यासोबतच पुढचं जे आहे ते कवड्या. कवड्या देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तुम्ही कवड्या देखील घेऊन येऊ शकता. कवड्याचं तोरण तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर लावू शकता. म्हणजे आता आपण कुठेही तुळजापूरला गेलं किंवा कुठे देवीच्या ठिकाणी जर आपल्याला गेलं तर आपल्याला कवडी ह्या दिसतात. तर कवड्या देखील अत्यंत शुभ आहे. तुम्ही घराच्या बाहेर तोरण लावू शकता किंवा जिथे माता लक्ष्मी आहे तिथे तुम्ही त्या छोट्या छोट्या कवड्या देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. कवड्याचं देखील खूप महत्व आहे. गजलक्ष्मी देखील तुम्ही नवरात्रीच्या काळामध्ये घेऊन येऊ शकता. त्याची स्थापना देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. गजलक्ष्मी आपण जेव्हा माता लक्ष्मीचे फोटो बघतो तर गजलक्ष्मी ही माता लक्ष्मीच्या मागे फोटोमध्ये आपल्याला दिसतात. तर त्यामुळे गजलक्ष्मी म्हणजे हत्ती देखील आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहे, त्याची स्थापना देखील करायची आहे. माता लक्ष्मी, गणपती आणि माता सरस्वती यांचं जे नाणं असते म्हणजे ज्यावरती चांदीच्या नाण्यावरती त्यांचा फोटो असतो तो फोटो देखील तुम्ही घेऊन या, कारण हे देखील आपल्या मंदिरामध्ये हवं. याने देखील शुभ म्हणजे शुभ गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात. म्हणजे तसं तर आपण याची पूजा ही दिवाळीच्या दिवशी करत असतो, परंतु नेहमी करता आपल्या देवघरामध्ये देखील याची पूजन हे झालं पाहिजे. तुम्ही जेव्हा कमळगट्ट्याची माळ आणाल, तुमच्याजवळ माता लक्ष्मीचं मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तिथेच तुम्ही कमळगट्ट्याची माळीमध्ये ते श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ही ठेवायची आहे आणि त्या बाजूला गजलक्ष्मी ठेवायची आहे. आता हे झालं देवघरातलं, परंतु बाकीचे देखील आपण थोडे थोडे छोटे छोटे चेंजेस करू शकता. तुम्ही देवघरामध्ये अजून कलश देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आणू शकता. जो कलश आपल्याला मिळतो बाहेर बाजारामध्ये मिळतो त्या त्या कलशाची कोणी कोणी म्हणजे आपला जो कलश असतो जे नारळ वगैरे आपण जे स्थापन करतो ते सतत त्यांच्या देवघरामध्ये ठेवतात किंवा कलशाची एक विकत छोटासा कलश मिळतो तो देखील आपल्या देवघरामध्ये स्थापन करणं अत्यंत शुभ मानले जाते.
ते देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये उतरण देखील ठेवू शकता. त्यानंतर ह्या झाल्या देवघरातल्या गोष्टी. परंतु अजून आपल्या घरामध्ये जर का आपल्याला चेंजेस करायचे असतील तर तुम्ही वारांच्या रांगोळी देखील आणून घेऊ शकता. म्हणजे आता रोज आपण आपल्या घराच्या समोर स्वस्तिक हे काढलं पाहिजे. त्यासोबतच आपण एखादी रांगोळी देखील काढत असतो. स्वस्तिक देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानले गेलं आहे. स्वस्तिक हे रोज रांगोळीने आपल्या घराच्या समोर काढायचंच असते. आणि वारांच्या ज्या रांगोळी असतात म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या सगळ्या वारांच्या पर्टिक्युलर एक एक रांगोळी येतात, त्याचे देखील तुम्ही छापे आणू शकता. म्हणजे रोज जर का आपल्याला रांगोळी काढायला वेळ मिळत असेल तर छापा टाकला की पटकन एक रांगोळी आपली काढून होते आणि त्याचा फायदा देखील होतो. त्याचे शुभ परिणाम देखील आपल्या जीवनावरती, आपल्या घरावरती हे होत असतात. रोज दारामध्ये रांगोळी यासाठी काढावी की उंबरठ्याच्या बाहेरून देखील निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये यायला नको, त्यासाठी रोज रांगोळी ही काढल्या जाते. रांगोळी काढण्याचे देखील अनेक फायदे असतात. तो स्पेशल व्हिडिओ मी बनवला आहे की रांगोळी का काढावी, दारामध्ये काढली गेली पाहिजे, त्याचे देखील अनेक फायदे असतात. तर या छोट्या छोट्या गोष्टींचाच आपण बदल हा करून घ्यायचा आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप महागाच्या देखील नाही. नवरात्रीमध्ये आणा किंवा नवरात्री सुरू होण्याच्या अगोदर देखील तुम्ही ह्या वस्तू आणू शकता. आणि तुम्ही जे श्रीयंत्र वगैरे आणाल ते समजा नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधी त्याची स्थापना देवघरामध्ये करू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टींनीच आपलं घर हे बहरत असते, फुलत असते. आपण या गोष्टीकडे लक्ष देत नाही, परंतु या छोट्या छोट्या गोष्टींचा देखील खूप परिणाम आपल्या घरावरती, आपल्या जगण्यावरती, रोजच्या जगण्यावरती होत असतो. त्यामुळे तुम्ही दारामध्ये रांगोळी देखील रोज काढत चला. म्हणजे जेव्हा आपण असं म्हणतो की जो बाहेरून व्यक्ती येतो त्याला घरामध्ये यायच्या अगोदरच जी फ्रेशनेस फिलिंग जी येते ती रांगोळीकडे बघूनच येत असते, दाराकडे बघूनच येत असते. त्यामुळे देखील रोज रांगोळी आपल्या दारामध्ये आपण काढायला हवी. आणि आपल्या बायकांच्या शरीरावर देखील रांगोळी काढल्यामुळे अनेक चांगला परिणाम होत असतो. त्यामुळे देखील रांगोळी ही रोज काढायला हवी. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये नक्की घेऊन या. माझ्याकडे देखील भरपूर ह्या गोष्टी आहेत, परंतु ज्या नाही आहेत त्या देखील मी आणून घेणार आहे. तर तुम्ही देखील या नवरात्रीमध्ये ह्या गोष्टी नक्की आणा आणि प्रसन्नतेचा अनुभव नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.